नाश्ता आणि kandepohe हे समीकरण ठरलेलंच असतं, पण फक्तच kandepohe खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर याच पोह्यांपासून आज आपण मस्त झटपट तयार होणारा असा नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत. हा पदार्थ तुम्ही मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता. त्यासाठी 2 कप पोहे घेतलेले आहेत. मी जे पोहे वापरले ते जाड पोहे आहेत आणि शक्यतो जाड पोह्यांचाच वापर करावा. पोहे स्वच्छ निवडून चाळून घेतले, त्यानंतर 1 ते 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. बऱ्याच वेळा लहान मुलं सारखी kandepohe खायला कंटाळा करतात, तर त्यांच्यासाठी अगदी झटपट, साधी सोपी आणि चमचमीत ही रेसिपी. 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी थोडंसं पाणी यामध्ये ठेवायचं आहे. सगळं पाणी निथळून घ्यायचं नाही. अगदी पाव कप पाणी शिल्लक राहील एवढं या पोह्यांमध्ये पाणी ठेवलं. 5 ते 6 मिनटं पोहे भिजत ठेवायचे, म्हणजे ते छान मऊसूत होतील, कारण आपण जाड पोहे वापरले. तर इथे मी 5-6 मिनटं हे पोहे भिजत ठेवले. पोहे व्यवस्थित भिजलेले आहे. हाताने लगेचच ते चांगले मळून घ्यायचे. त्यामुळेच पोहे भिजताना थोडं जास्तीचं पाणी घातलं की पोह्यांचा हा लगेचच लगदा तयार होतो आणि असाच पोह्यांचा लगदा आपल्याला हवा. बघाल तर अगदी एकसारखं हे पोह्यांचं पीठ तयार झालं. आता पोह्यांमध्ये राहिलेलं साहित्य घालायचं आहे. त्यामध्ये अर्धा कांदा बारीक चिरून घेतला, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. लहान मुलांसाठी बनवणार असाल तर मिरच्या थोड्या कमी घाला. अर्धा गाजर किसून घेतला आहे आणि पालक घेतला तो अगदी बारीक चिरून घ्यायचा. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसारही घालू शकता. बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची घातली, थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची, पाव चमचा घालायची आहे काळी मिरी पावडर आणि चवीनुसार मीठ. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये हिरवा वाटाणा किंवा मक्याची दाणे देखील वापरू शकता. कोबी, फ्लावर ज्या भाज्या तुम्हाला आवडत असतील त्या सगळ्या भाज्या यामध्ये घालू शकता. अर्धा लिंबाचा रस घालून घ्यायचा, हवं असेल तर थोडीशी साखरही घातली तरी चालेल. त्यानंतर पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघाल तर हे मिश्रण बऱ्यापैकी कोरडं आहे. भाज्या आणि पोह्यांचं हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लगेचच त्यामध्ये पाणी घालायचं नाही, कारण भाज्यांना देखील पाणी सुटतं. हे मिश्रण आपल्याला थोडंसं सैलसर हवं म्हणून सुरुवातीला मी एक छोटी वाटी आणि चमच्याने बघाल तर 5 ते 6 चमचे पाणी घालून घेतलं आणि परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं. पोहे भिजताना देखील आपण थोडं जास्तीचं पाणी वापरलं होतं, पण हे मिश्रण आपल्याला अजून सैलसर हवं, त्यासाठी पुन्हा एकदा यामध्ये पाणी घालायचं. तर परत एकदा मी तेवढंच पाणी घालून घेतलं, 5 ते 6 चमचे, आणि जर कपाने मोजून घेतलं तर 1/4 कप पाणी घालून घेतलं. मिश्रण थोडंसं सैलसर करून घेतलं आहे. पोह्यांचं जे मिश्रण तयार झालं त्याला छान बाइंडिंग यावी म्हणून यामध्ये फक्त 1 चमचा बेसन पीठ घालायचं. त्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठही वापरू शकता. बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये तांदळाचं किंवा बेसन पिठाचा वापर करायचा. पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. बॅटर बघाल तर इतपत सैलसर हवं, यापेक्षा खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ करायचं नाही आणि लगेचच आपण हा नाश्त्याचा पदार्थ तयार करून घेऊया.
तवा चांगला गरम झाला की मग त्यामध्ये 1 चमचा तेल, तूप किंवा मुलांना आवडत असेल तर बटरही घालू शकता. लगेचच आपण जे मिश्रण तयार करून घेतलं आहे ते थोडंसं घालायचं आणि हलकंसं पसरवून घ्यायचं. खूप पातळसर करायचं नाही किंवा खूप जाडसरही नको. मी अगदी लहान आकारामध्ये हा पदार्थ बनवला आहे. तुम्हाला हवं असेल तर एकच मोठ्या आकारामध्ये सुद्धा बनवू शकता. आता यावर झाकण ठेवायचं आणि गॅस मध्यम आचेवर ठेवून 2 ते 3 मिनिटं एक वाफ काढून घ्यायची, कारण आपण सगळ्या भाज्या कच्च्या वापरलेल्या आहेत. आता 2 ते 3 मिनिटांनंतर लगेचच दुसऱ्या बाजूनेही ते पलटवून घ्यायचं. दुसऱ्या बाजूने पलटवून झाल्यानंतर पुन्हा एकदा त्यावर झाकण ठेवायचं. आता मात्र गॅस कमी आचेवर ठेवून 1 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची, म्हणजे छान आतपर्यंत व्यवस्थित सगळ्या भाज्या शिजल्या जातात आणि हा पदार्थही खायला अप्रतिम लागतो. सोनेरी रंगावर मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. वेगळं असं खूप जास्तीचं तूप, तेल, बटर वापरण्याची अजिबात गरज नाही. बघाल तर अप्रतिम असा हा पोह्यांपासून तयार केलेला नाश्त्याचा पदार्थ फक्तच नाश्त्यासाठी नाही तर मुलांच्या डब्यामध्ये देण्यासाठी सुद्धा अगदी साधी सोपी ही रेसिपी आहे. कारण तेच तेच कांदेपोहे खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो. तर याच पोह्यांचा वापर करून मस्त झटपट साधी सोपी अशी ही वेगळी रेसिपी जरूर ट्राय करा. यामध्ये भरपूर भाज्यांचा वापर केला आहे आणि कमी तेलात तयार होणारा हा नाश्त्याचा पदार्थ घरातले अगदी आवडीने खातील, अगदी मुलं देखील. आजची पोह्यांपासून तयार केलेली चविष्ट पौष्टिक अशी रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.